ते बघा अशी घालून घ्यायची. तर ते शाबूस तांदूळ आहे ना अख्खे असतात म्हणून त्याचे एकदम गोल येत नाही, पण ज्या वेळेला तुम्ही समजा मिक्सरला बारीक करून जरी घेतलं आणि मळलं ना तरी गोल येतात. पण हे काय होतं माहिती आहे का, अख्खे असले ना आपण तळल्यानंतर ते मोत्यासारखे फुलतात ना, त्याच्यामुळं त्याची चव वेगळीच लागते आणि तळल्यावर ते छान दिसतात. नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला आहे ना बटाट्याची साबुदाणा बटाट्याची चकली दाखवणार आहे बनवून. ते बघा थोडासा शाबूस तांदूळ माझ्याकडे होता, तो मी भिजवला रात्री, थोडं त्याच्यात पाणी ठेवलं एक इंच, त्याच्यामुळं हा व्यवस्थित असा नरम झालेला आहे. असा नरम व्हायला पाहिजे शाबूस तांदूळ, म्हणजे आपली चकली व्यवस्थित होतात. आणि हा मी कुकरला आहे ना बटाटा उकडून घेतला. तुम्हाला जेव्हा बटाटा उकडायचा असेल तेव्हा आहे ना अशी कापं दोन दोन तुकडे करून बटाटा उकडायचा, म्हणजे त्याच्यामुळं कसं होतं बटाटा आपला लवकर लवकर उकडला जातो आणि गॅस पण कमी लागतो. आणि जास्त पाणी नाही कधी घालायचं, याच्यावरतीच एक इंच येईल एवढं बटाट्याला पाणी घालायचं, कारण बटाट्याला ज्या उकडताना जास्त पाणी लागत नाही. तर आता मी हा बटाटा सर्व सोलून घेते, असं सोलून घेते आणि तुम्हाला मी दाखवते कसं बनवायचं ते. तर हे बघा मी आता ना हे भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला मळायला सोपं जाईल. आणि हे बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. हे बघा आता हा बटाटा आहे ना अर्धा किलो आहे आणि शाबूस तांदूळ पावशेर आहेत. तसं काय हे जास्त कमी झालं ना तरी काय प्रश्न नाही आहे, कारण बटाटा जरी जास्त झाला तरी आपली चकली व्यवस्थित येतात आणि साबुदाणा जरी जास्त झाला तरी आपली चकली व्यवस्थित येतात. फक्त चांगलं मळून घ्यायचं आणि चवीनुसार हे मीठ आणि हे लाल तिखट, म्हणजे ही आपली उपवासाची चकली आहे त्याच्यामुळं आपण तिखट तेवढे मिरची पावडर घेतली मी आणि हे मीठ घेतले चवीनुसार. तर आता मी याच्यामध्ये आहे ना हे बटाटा चांगला मुरडून घेणार आहे. तर अर्धा किलो मी बटाटा घेतला आहे आणि शाबूस तांदूळ पावशेर. तर हे चांगलं आता मी असं स्मॅश करून घेते व्यवस्थित. आणि झटपट होणारी चकली आहे. आपण एकीकडं बटाटा उकडून घेतला व्यवस्थित आणि रात्री शाबूस तांदूळ भिजवून ठेवले तर सकाळी चांगले मोत्यासारखे फुलून येतात. पाणी थोडंसं वर ठेवायचं आणि हे चांगलं आता हे स्मॅश करून घ्यायचं. तुम्ही किसणीवर सुद्धा किसून घेऊ शकता बटाटा. तर आता हे थोडंच आहे म्हणून मी आता हे चांगलं हाताने स्मॅश करून घेते आणि बटाटा चांगला असा शिजवून घ्यायचा, म्हणजे चांगला एकजीव होतो तो. तर आता याच्यामध्ये शाबूस तांदूळ घालून मी चांगलं मळून घेते.
ह्याच्यामध्ये तिखट ते चवीनुसार तुमच्या टाका, कारण सुकल्यानंतर हे तिखट कमीच होणार नंतर. मीठ. तर आता हे चांगलं मी एकजीव करून घेते. जर तुम्ही उपवासाला नाही खाल्ली तरी तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला जिरं, ज्यांना उपवासाला जिरं चालतं ते जिरं घालू शकतात, कोथिंबीर घालू शकता तुम्ही, कोथिंबीरने पण छान चव येते. ते वा काही घालून म्हणजे असं व्यवस्थित तुम्ही बनवू शकता. तर आता हे मी छानपैकी मळून घेते. हे बघा, आता मी चांगलं त्याला फुलपात्राने असं स्मॅश करून घेतलं, म्हणजे कुठं जर आपलं बटाटा वगैरे अख्खा राहिला तर ते कसं होणार, आपल्या चकलीच्या सोऱ्यामधनं पडणार नाही. तर हा चकलीचा सोऱ्या मी धुवून स्वच्छ आतून तेल लावून वगैरे ठेवलेलं आहे. तेल जास्त नाही लावायचं, तेल लावून थोडं पुसून काढायचं, म्हणजे तेलाचा वास येत नाही. तर आता मी तुम्हाला चकली बनवून दाखवते याची. सगळ्यात सोपी पद्धत आहे, जे जॉबला वगैरे जातात त्यांना झटपट हे होण्यासारखी एक रेसिपी आहे. हे बघा, मी आता उन्हामध्ये आलेले आहे, कागद अंतरलाय आपला आणि पुसून घेतलाय व्यवस्थित. तर आता मी हे बघा सोऱ्यामध्ये घालून आहे ना, हे थोडं थंड पाणी घेतलंय, कारण हाताला आपल्या हे बटाटा आणि शाबूस तांदूळ चिकटतात. तर याच्यामध्ये आता मी हे घालून घेते. आणि हे बघा, हे साबुदाण्याची चकली आहे ना, एकदम गोल येत नाहीत, थोडे तुकडेच पडतात त्याचे, कारण मध्ये मध्ये शाबूस तांदूळ अडकतो ना त्याच्यामुळे. तर अशी घालून घ्यायची. आमच्या इथे ऊन बघा किती कडक आलेलं आहे. तळल्यावर आहे ना खूप छान लागतं. तर असे एका जाड नाही घालायचं, थोडंसं असं पातळच घालायचं, कसं सुकताना प्रॉब्लेम येत नाही.
दोन दिवस तरी चांगले सुकून घ्यायचे. हे बघा, अशी घालून घ्यायची. तर ते शाबूस तांदूळ आहे ना, अख्खे असतात म्हणून त्याचे एकदम गोल येत नाही. पण ज्या वेळेला तुम्ही समजा मिक्सरला बारीक करून जरी घेतलं आणि मळलं ना तरी गोल येतात. पण हे काय होतं माहिती आहे का, अख्खे असले ना आपण तळल्यानंतर ते मोत्यासारखे फुलतात ना, त्याच्यामुळं त्याची चव वेगळीच लागते आणि तळल्यावर ते छान दिसतात. आणि त्याच्यात सोबत बटाटा, आणि चांगलं स्मॅश करून बटाटा घेतला ना की मग छान लागतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा, कमेंट्समध्ये तुम्ही सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हे नक्की करून बघा तुम्ही असं. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा, कमेंट्स करा.